गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या काँग्रेस प्रदेश कार्याध्यक्ष माजी आमदार कुणाल पाटील यांच्या भाजप प्रवेशाला अखेर मुहूर्त सापडलाय. 1 जुलै रोजी दुपारी 2 वाजता ते मुंबईत भाजप कार्यालयात प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत प्रवेश करणार आहेत, अशीच माहिती त्यांच्या गटातील विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. मात्र कुणाल पाटील यांच्यावर तालुक्यातील काही पदाधिकारी प्रवेश करणार आहेत, तर शहरातील ज्येष्ठ पदाधिकारी मात्र काँग्रेसमध्ये राहणार आहेत. लोकसभा विधानसभा निवडणुकीपासूनच कुणाल पाटील हे भाजपात प्रवेश करणार असल्याची चर्चा होती. मात्र तेव्हा काही कारणास्तव त्यांचा प्रवेश लांबला. त्यानंतर गेल्या महिन्याभरापासून पुन्हा त्यांच्या प्रवेशाची चर्चा सुरू होती. त्यांच्या प्रवेशाबाबत तारखाही सांगण्यात आल्या होत्या. तसेच 8 दिवसांपूर्वी प्रत्येक गावातून दोन वाहने तयार ठेवण्याचे आदेश दिले गेले होते. परंतु त्यावर कुणाल पाटील यांच्याकडून कोणताही खुलासा करण्यात आला नव्हता. ते मुख्यमंत्र्यांसह भाजपचे मंत्री व पदाधिकाऱ्यांना भेटल्याची वृत्त प्रसार माध्यमातून येत होते. आज दुपारीही कुणाल पाटलांसह काही पदाधिकाऱ्यांनी दोंडाईचा येथील गढीवर पालकमंत्री जयकुमार रावल यांची भेट घेतली. या भेटीमुळे त्यांचा प्रवेश निश्चित झाल्याचं मानले गेले. त्याबाबत त्यांच्या निकटवर्तीयांशी संपर्क केला असता 1 जुलै रोजी दुपारी 2 वाजता प्रवेश होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. यावेळी तालुक्यातील व बाजार समितीचे संचालक हे प्रवेश करणार आहेत, अशी माहितीही संबंधितांनी दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.